ननू चीज, ननू चीज कर,
ननू काय खेळते तू? झोका खेळतीये?
ननू चीज कर, ननू चीज चीज.
नन्नू. ओ
धर इथं.
मामी काय करतीये आमची? तू कुठे चालला?
बोला, तू फिरायला चाललास?
कुठे चालला तू सायकल घेऊन?
वहिनी किती
हम्म मी बसू का माग? बसू का मी गोलू माग?
ठोकर तुटन ना.
नाही तुटत, तरी पण बसायचं मला. बसू का?
जाम बांधलेलं आहे,
हम्म बसू का?
काहीच लावलेलं नाही,
तरी पण बसते ना.
ह्याच काहीच लावलेलं नाही,
कुठे जायचं आपण? कुठं नेतो मला तू?
नुसतं हेच लावलेलं आहे.
ताई, कुठं चालली?
खाली चालले मी, ते हे आणाय पसारा आमचा. आंघोळ्या केल्या सकाळी तिकडे. साडी घातली मग साडी आणि ते.
तुम्ही वापस चाललात का? जायचंय?
जायचं ना. हा, मग यायचंय का आता?
नाही.
चीज चीज.
मावशी
हा, काय म्हणली?
भुर चाललो.
इकडे इकडे.
अगं आता येते ना मी.
अगं इकडे व्हिडिओ चालू.
व्हिडिओ काढते मी. नन्नू
कशाला मग असले अवतार आमच्या धडाना गोडाचे.
काढला मी. आजारी पेशंट.
दे दे, मी चाललो.
नन्नूची चांगली मज्जा आहे गावाकडं.
बाय बाय कर. बाय बाय.
बाय.
तुटलीच होती. ये
काय
आम्ही चाललो भूर.
भूर.
चीज कर. आम्ही चाललो.
ए थांब ना, मला येऊ दे सायकलवर. बसू मी माग?
हा
बसू? कुठे घेऊन जाणार मला? शॉपिंगला? काय घ्यायचं?
सायकल वळत नाही.
<laughs> मी बसल्यावर कशी जाईल मग वर? <laughs> बसू का?
दीदी आणि उतारा तर पॅन्डल मारी.
<laughs> नन्नू जाऊ मी दादा सोबत? जाऊ?
जा, बाय बाय कर दादाला. बाय दादा, बाय.
किती छान वाटतंय ना रोहिणी इथं.
दीदी दीदी आम्ही लय आता उंच झोका घेणार आहे.
अ, साऊ जास्त जोरात नको घेऊ बाळा, तिथे दगड आहे, ती पडेल.
नाही मी धरते तिला.
नको नको, जोरात नाही.
चालला.
बाय, चाललास तू, बाय.
बाय. कुठं चाललास गोलू?
ताई कोटा घ्या ना.
काय कोटा कोटा? दीदी दीदी
काय रे?
मम्मा दीदी कुठं आहे?
दीदी
Bye bye.
या डोंगर पलीकड.
ती गाडी आहे का? ह्या जात्यात छोट्या छोट्या.
जाऊ आपण, जाऊ शकतो.
रोहिणी, आपण ना मी जायच्या आधी हुरडा पार्टी करूयात आमच्या इकडं शिवनीला.
हम्म.
वहिनी, आई वहिनी, ही भागी वरती आम्ही चाललेलो चाललो.
हा.
हे काय मम्मा तुझं? दीदी हे काय आहे?
काय बोलतेस बोल.
जायचं का चलत तिकडं?
चलत नको, पप्पा नेतील ना संध्याकाळी आल्यावर.
संध्याकाळी नुसतं सहा वाजता बंद होत.
त्याच्या आधी जाऊत.
सहा वाजता बंद होती. ह्या चलत जाणार होत्या छोटी सावली भाभी.
एवढ्या लांब असतं का चलत?
नाही दीदी, जवळच आहे.
म्हणजे डोंगरावरून चलत जायचं का एवढ्या लांब?
नाही. अगं डोंगराच्या पलीकडे नाही, रोड. दीदी कुणाची व्हिडिओ काढते?
तुझंच काढते.
नन्नू चल इकडे.
आम्ही त्यांचा झोका घेतो.
मग तुम्ही जत्रेला चलत जाणार होतात? आणि आजारी आहेस की तू?
तरी जायचं असं
जत्रेला. आणि घरी तर तुझा आवाज निघत नव्हता. <laughs> ऐका नाही, गोळ्या गोळ्या खाताना कसं करत होतीस?
हो.
किती उलट्या काढल्यास? आणि आता तुला जत्रेला जायचंय का?
दीदी काय म्हणती, दुखणं बिखणं काही नसतं, मी येणार आहे.
घरी असल्या कसं म्हणते.
बघ ना, गोळी खाताना औषध खाताना कसं तोंड करते.
मला औषध आवडत नाही, फक्त गोळ्या आवडत.
हीच ती मुलगी, हीच ती.
मी
सी you.
दीदी
सर्दी झाली शिव तुला? इकडे बघ, सर्दी झाली.
ही बघा स्वराची बहीण, दात पडकी बहीण.
नाणे नाणे
ही एक बहीण स- साऊ.
दात पुढं आलेली.
आणि ही मेन पोरगी.
आणि ही
आणि हा भाऊ, अतरंगी भाऊ.
आणि ही
आणि ही आपली नन्नू.
आणि ती पलीकडची ती बसलेली बसलेली ही कोण आहे दीदी? ही कोण आहे? भाग्यश्री.
हम्म.
ती किरवळे केसावर.
छान दिसतेय पण भागू. स्वरा, स्टंट नको मारूस, पडलीस ना.
सगळं आणि ती आजारी वाली पोरगी तिच्यावर.
पण मला एक कळत नाही, तिथं घरी तिला अंथरुणात न उठत नव्हती आणि इथं आल्यावर बघ
आणि इथं तर उड्या मारते.
काय प्रकार आहे.
दीदी, हे चार ना तिला.
चला बाय आता, बाय करा श्रीयू, बाय कर, बाय.
चला जायचं तर रानात.